कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपल्याने चाकरमानी गणेश भक्त कोकणवासीय तळ कोकणामध्ये निघाले असून मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली आहे. रायगड जिल्ह्यातील कोलेटी ते आमटेम मार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली असून महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. त्यात महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाने संप पुकारल्यामुळे याचा देखील फटका कोकणकरांना बसला असून कोकणकर मिळेल त्या वाहनाने आपला गावी येण्याचा प्रवास करत आहेत. त्यामुळे महामार्गावरती खाजगी वाहनांची संख्या देखील वाढली असून मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांची रेलचेल वाढली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.